बारामतीमधली पवारांची भावकी मोठी आहे. Shrinivas Pawar जे अजित पवारांचे धाकटे बंधू, सख्खे बंधू आहेत, त्यांनी काटेवाडीतल्या एका सभेमध्ये, जी ती ग्रामसभा म्हणूया, छोटीशी सभा होती, त्या सभेमध्ये अजित पवारांना उद्देशून जी काही वाक्य वापरली किंवा जे काही त्यांचं मत मांडलंय त्यातनं सुद्धा मोठा गजब पुढे आला. पण एक गोष्ट दिसली की शरद पवारांसोबत अख्खं पवार कुटुंबीय, अख्खी भावकी दिसते, अजित पवार एकटे पडलेले दिसत आहेत. तर shrinivas pawar हे मनातनं बोलले की त्यांना सांगितलं गेलं असं बोला आणि ते व्हायरल झालं, हे मी तुम्हाला थेट विचारतोय.
एकतर अजितदादांना एकटं कुणीही पाडलेलं नाही. एकटं पडण्याचा निर्णय हा अजित काकांचा स्वतःचा आहे. ते दुर्दैव आहे कुटुंबाच्या बाजूने बोलायचं झालं, पण इतर जे सर्व कुटुंब आहे ते एक आहे. आता दुसरी गोष्ट आपल्याला सांगतो की कुटुंबामध्ये राजकारण आणण्याचं कुणीही विचार करत नाही. पवार साहेब असू द्या, काकी असू द्या, हे सगळे सगळ्या घटकाला म्हणजे कुटुंबामध्ये जे कुणी पवार आडनावाचे असू द्या, नाहीतर मुलीचं लग्न समजा दुसऱ्या कुटुंबात झालं असेल, त्यांचं वेगळं आडनाव असेल, तर ह्या सगळ्यांना ते एकत्रित धरून ठेवतात. कोणाला अडचण आली तर ती मदत करतात, पण कुटुंबामध्ये राजकारण कधी आणत नाहीत. त्यामुळे जर काही लोकांना असं वाटत असेल की श्रीनिवास काकांना कोणीतरी सांगितलं बाबा तू असं बोल, अजिबात नाही. आणि आम्ही अशी लोकं आहे की कुणीतरी सांगितलं म्हणून आम्ही बोललो असं कधीच होत नाही. जे आम्हाला वाटतं ते आम्ही बोलतो, पण ते बोलत असताना त्यांची भूमिका योग्यच आहे. पण त्यांनी जो शब्द वापरला तो दादांबद्दल वापरला नव्हता. पण जे लोक स्वतःच्या लोकांना सोडून जातात, विचार सोडून जातात, वडीलधाऱ्यांना सोडून जातात आणि सत्तेचा विचार करतात, अशा वृत्तीच्या लोकांबद्दल त्यांनी तो शब्द तिथं वापरला. म्हणजे डायरेक्ट दादांबद्दल तो वापरला नव्हता. ठीक आहे, त्याच्या बातम्या झाल्या ती वेगळी गोष्ट, पण श्रीनिवास काका जे बोलले ते मनापासून बोलले आणि त्यांची जी भूमिका होती, तुम्ही जर सामान्य कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीला विचारलं तर सगळ्यांची तीच भूमिका आहे. त्यामुळे लोकांतल्या मनातलं श्रीनिवास काका बोलले असं मला तरी वाटतं.